मंडळाचे सर्व पदाधिकारी यांचं सुद्धा हार्दिक स्वागत असेल. अंतिम सामना गोलंदाजी मार्कवर सज्ज आहे गोलंदाज नितीन पाटे. हाच तो नितीन पाटे ज्यांनी या स्पर्धेतली पहिली विकेट हॅट्रिक साकारली. गोलंदाजीसाठी सज्ज होतोय अंतिम सामना मेगा फायनल राधाकृष्ण चषक दोन हजार चोवीस. प्रयत्नांची पराकाष्ठा करावा लागेल. Let's play. सामना सुरू होतो. घाई करायची. पहिला चेंडू सफळ नाही. जास्त मैदानात जायचं नाही, ते बॉर्डर नाही होत नाचायचं आहे. नितीन याच्यावर पहिला चेंडू आक्रमण. चला घाई करायची आहे, प्रत्येक चेंडूवर घाई असेल याची नोंद घ्यायची आहे. पुन्हा एकदा चिंके चल बाहेर पटकन तू. दोन चेंडू बारा धावा असं समीकरण पाहायला भेटतंय. बॅक टू बॅक दोन षटकार आले. पुन्हा तेच दिशा, तोच फटका मारण्याचा प्रयत्न आहे. यावेळेस फटका फसला आहे. येतो डॉट बॉल, निर्धाव चेंडूची सांगता. अंतिम सामना मेगा फायनल, कोणता संघ विजेतेपदाचा मानकरी ठरतो या पहिल्या पर्वाचा, पहिल्या वर्षाचा राधाकृष्ण चषक दोन हजार चोवीस या स्पर्धेचा. पुन्हा एकदा चार चेंडू आणि सोळा धावा असं समीकरण पाहायला भेटतंय. चार चेंडू आणि सोळा धावा, अंतिम सामना मेगा फायनल राधाकृष्ण चषक दोन हजार चोवीस या स्पर्धेत. चला घाई करायची आहे.
यावेळेस एक साकावर त्यांना देखील स्ट्रोक, चेंडूचा पाठलाग करतोय खेळाडू, परंतु चेंडू थांबणार नाही, चेंडू निघून जाईल चार धावांसाठी फरार चौकार डीजे. आणि त्याचप्रमाणे गणेश शिरावे या दोन्ही मान्यवरांना विनंती असेल की आपण व्यासपीठावर यायचं आहे. आपण आलात या कार्यक्रमाची शोभा वाढेल, त्याबद्दल आपलं हार्दिक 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 स्वागत. आणि गणेश शिरावले यांच्याबद्दल बोलायचं झालं, स्पर्धेसाठी खूप चांगलं सहकार्य लाभले. यावेळेस पुन्हा एकदा शफल खेळण्याचा प्रयत्न आहे, यावेळेस फटका फसला आहे. पहिल्या षटकाचा खेळ संपूर्ण झाला. पहिल्या षटकाखेर धावसंख्या होती संघाची वीस. पहिल्या षटक थोडंसं महागडं पाहायला भेटलं नितीनचा, परंतु दुसऱ्या षटकात काय घडतंय काय बिघडतंय पाहूया. तोपर्यंत एक छोटासा डीजे ब्रेक. अजित चोरगे स्ट्राईक एंडला. विशालचा पहिला चेंडूवर स्ट्रेट हिट येताना पाहायला भेटतोय. एक धाव तर घेतले, दुसऱ्याचा प्रयत्न आणि दुसरी धाव सुद्धा यशस्वीरित्या पूर्ण. या दोन धाव स्कोर कार्ड मात्र पुढे जाईल बावीस या धावसंख्येवर. अंतिम सामना मेगा फायनल, एका बाजूला फौजदारवाडी तर दुसऱ्या बाजूला भैरवनाथ कापडे खुर्द. पिंपळेश्वर चषक दोन हजार चोवीस स्पर्धेचा विजेता संघ. पुन्हा एकदा चांगला फटका स्लॉट मध्ये होता, बॅटचा टायमिंग चांगला आहे, परंतु क्षेत्ररक्षक आहे, चेंडूची फेक करतोय. एकच धाव ऑन साईडला फटका केलेला होता आणि एका धावने स्कोर कार्ड मात्र पुढे जाईल. धावसंख्या होती संघाची तेवीस, ट्वेंटी थ्री वर स्कोर कार्ड. आता मात्र रोहन कदम, रोहन चांगल्या फॉर्म मध्ये पाहायला भेटतो या हंगामात. विशाल गोलंदाजी मार्क पुन्हा एकदा सज्ज होताना पाहायला भेटतो. यावेळेस बॅटच्या रडारमध्ये आणि चेंडूला पाठवलं आहे.
डीप स्क्वेअर लेग रिजन मध्ये चांगला प्रयत्न पाहायला भेटला आणि केवळ एकच धाव अर्जित केली जाते. त्या एका धावने स्कोर कार्ड मात्र पुढे जाईल. धावसंख्या होती संघाची चोवीस, twenty four on score card, चोवीस धावा. यावेळेस पंच रोशन सर कोणती प्रतिक्रिया नाहीये. तो डॉट बॉल, निर्धाव चेंडू सांगता. यावेळेस बॅटची लिडिंग एज यष्टीरक्षकामागे थोडंसं फंबल होताना पाहायला भेटतंय, परंतु एक धाव अर्जित केली जाते. एका धावने स्कोर कार्ड मात्र पुढे जाईल पंचवीस या धावसंख्येवर. दुसरं षटक मार्गस्थ असताना आपण पाहायला भेटतोय. या स्पर्धेच्या अनुषंगाने सन्माननीय विनय शेठ यांचं आगमन होत आहे. मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांना विनंती करतो की आपण व्यासपीठ स्थानावर यायचं आहे. राधाकृष्ण चषक दोन हजार चोवीस या स्पर्धेच्या अनुषंगाने विनय शेठ यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. अंतिम सामना मेगा फायनल सुरू आहे. पंचवीस धावा धावफलकावर पाहायला भेटत आहेत. यावेळेस चांगला चेंडू येतो डॉट बॉल. दोन षटकांचा खेळ संपुष्टात. दोन षटका अखेर पंचवीस धावा झाल्यात. बारा चेंडू सव्वीस धावा बनवायच्या आहेत. काय करताय मैदानात पाहणं जास्त गरजेचं असेल. त्याला क्षेत्ररक्षण लावून घ्या कापडे खुर्द. चला फौजदारवाडी मैदानाच्या बाहेर लगेच आपण डगआउटमध्ये यायचं आहे. बारा चेंडू सव्वीस धावा, काय करताय काय बिघडतंय तोपर्यंत घेऊया चिंकी आणि पिंकीसाठी एक छोटासा डीजे ब्रेक.
हार्दिक हार्दिक स्वागत साहेब. आपला यथोचित मान सन्मान करण्यासाठी आपण व्यासपीठावर यायचंय.
बक्षीस वितरणपर्यंत बक्षीस वितरण
ना? ए राम.
मेगा फायनल बारा चेंडू आणि सव्वीस धावांची गरज आहे. कापडेखुर्द संघाला विनंती असेल की क्षेत्ररक्षण लवकरात लवकर लावून घ्यायचं आहे. दोन सलामीच्या बॅटर मैदानात दाखल होतात विशाल आणि दुसऱ्या बाजूला अक्षय. सेमी फायनल झाल्यानंतर मात्र या स्पर्धेत घाई आणि स्पीडअप पाहायला भेटतो. बारा चेंडू आणि सव्वीस धावा अंतिम इनिंग या स्पर्धेतील राधाकृष्ण चषक दोन हजार चोवीस एक भव्यतेने आणि दिव्यतेने ही स्पर्धा पहिल्या वर्षात आपण साजरी करताना पाहायला भेटतोय. चांगल्या स्पर्धेचं नियोजन आयोजन बीसीसी पायटा आणि जाणता राजा मित्र मंडळ यांच्या वतीने आपल्याला पाहायला भेटतोय. कापडे विभाग क्रिकेट असोसिएशन अंतर्गत ही स्पर्धा, अंतिम सामना, अंतिम इनिंग, शेवटचे बारा चेंडू आणि सव्वीस धावा. चला घाई करायची आहे. गोलंदाजीसाठी जयराम निक्का होताना पाहायला भेटतोय. स्ट्राईक एंडला अक्षय, नॉन स्ट्राईक एंडला विशाल. मेगा फायनल अंतिम सामना. पहिला चेंडू घेऊन जयराम गोलंदाजी मार्क सज्ज होताना पाहायला भेटतोय. पहिलाच चेंडू भन्नाट वेग पाहायला भेटला. येथे डॉट बॉल, निर्धाव चेंडूने सुरुवात होते ती सेकंड इनिंगचे. एक चेंडू आणि शून्य धावा असं समीकरण. आता मात्र अकरा चेंडू आणि विजयासाठी सव्वीस धावांची गरज. प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल, कारण की कोणता संघ ठरतो या स्पर्धेचा विजेता मानकरी पहिल्या पर्वाचा. यावेळेस फॉलो केल्याचा प्रयत्न, एक्स्ट्रा कव्हरेजमध्ये खेळाडू आहे. चेंडूची फेक केली जाते, तोपर्यंत धावा अर्जित केल्या जातात त्या दोन. त्या दोन धावांनी धावसंख्येचा श्री गणेश होतोय, शुभारंभ होतोय, प्रारंभ होतोय. दोन चेंडू आणि दोन धावा. अंतिम सामना मेगा फायनल. दोन चेंडू आणि दोन धावा. चांगला चेंडू, चांगला चेंडू बीट केलाय फलंदाजाला. तीन चेंडू आणि दोन धावा असं समीकरण.
गणेश चव्हाण आणि विनोद चव्हाण कृपया आपण कॉमेंट बॉक्समध्ये यायचं आहे. गणेश चव्हाण आणि विनोद चव्हाण आपला यथोचित मान सन्मान करायचा आहे.
कारण पुढचा चेंडू आणि बॅटची लिडिंग आहे, लॉंग स्टॉप रिजन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होत असताना पाहायला भेटतोय. चेंडू थांबणार नाही, चेंडू निघून जाईल चार धावांसाठी फरार. या चार धावांनी स्कोर कार्ड मिळाला. चिंके नाराज होऊ नको, नाचायला भेटेल, थोडा वेळ थांबतो. या चार धावांनी स्कोर कार्ड मात्र पुढे जातोय, पुढे सरकतो. धावसंख्या होते संघाची आठ, एट ऑन स्कोर कार्ड आहे. येणारे यावेळेस फटका फसलाय, चेंडू हवेत. अक्षयचा झेल महत्वाचा असेल, परंतु कोणताही खेळाडू त्या ठिकाणी उत्पन्न नाहीये, उपस्थित नाहीये, दाखल नाहीये आणि म्हणून की काय धावा अर्जित केल्या जातात त्या दोन. येणारे सहा चेंडू आणि विजयासाठी गरज असेल ती
मिलिंद निकम व्यासपीठावर यायचं आहे. मिलिंद निकम व्यासपीठावर.
सोळा धावांची गरज. सहा चेंडू आणि सोळा धावा. अंतिम सामना मेगा फायनल राधाकृष्ण चषक दोन हजार चोवीस. शेवटचे सहा चेंडू ठरवतील कोणता संघ या स्पर्धेचा पहिल्या पर्वाचा विजेता मानकरी ठरतोय. गणेश चव्हाण आणि विनोद चव्हाण या दोन्ही मान्यवरांना विनंती करेन की आपण व्यासपीठासमोर यायचं. गणेश चव्हाण सर्वांचा लाडका गुणू, चला या
लवकर झालं. गणेश चव्हाण गणेश चव्हाण सन्मान चिन्ह घेऊ.
गणेश चव्हाण.
आणि विनोद चव्हाण म्हाळुंगे कृपया आपला सन्मान होतोय विनोद चव्हाण. या भले.
यावेळेस फटका चांगला.
विनोद चव्हाण आणि गणेश चव्हाण यांचा इथे मान सन्मान होतोय.
पाच चेंडू आणि सोळा धावांची गरज. यावेळेस मोठा प्रहार. यावेळेस मैदानात घडताय काय? कपडेबाग क्रिकेट असोसिएशनचे सन्मान्य अध्यक्ष योगेश शेलार आपणा सुद्धा विनंती असेल की आपण व्यासपीठाच्या समोर यायचं. या ठिकाणी बाईकच्या स्वरूपात एक धाव अर्जित केली जाते. अर्थात समीकरण तीन चेंडू आणि अकरा धावा असं पाहायला भेटतंय. चला घाई करायची आहे. दोन मोठे फटके मॅच मध्ये आणू शकतात. अक्षय सामर्थ्य आहे, शक्ती आहे, अनुभव आहे. तीन चेंडू अकरा धावा. तो जिंदा है तो जिंदगी की जीत पर यकीन कर, अगर कहीं स्वर्ग है तो उसे उतार ला जमीन पर. कुणाच्या पदरात स्वर्ग, कुणाच्या पदरात अपयश पडतंय पाहणं गरजेचं असेल. कोण ठरतोय या स्पर्धेचा विजेता मानकरी? तीन चेंडू अकरा धावा. लेग कटर पाहायला चित्र विचित्र होताना पाहायला भेटतंय. दोन चेंडू आणि अकरा धावा. एक मोठा फटका आला तर सामन्याचं चित्र कुठेतरी बदलतं स्वरूप पाहायला भेटेल. यावेळी मोठा परंतु